चक्रेश्वर देवस्थान चाकण, अतिशय दुर्लभ कुंड या ठिकाणी कासव वगैरे आदी यामध्ये असतात आणि खूप मोठा सप्ताह या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी शांडिल्य ऋषींची समाधी स्थळ आहे. पुरातन काळातील हे ठिकाण आहे. अतिशय जागृत ठिकाण चक्रेश्वर महादेवाचं हे ठिकाण आहे. पुराणामध्ये सुद्धा याचा उल्लेख आढळतो आहे. चक्रेश्वर हे मंदिर आहे पुरातन काळामध्ये. चला तर मग शांडिल्य ऋषींचा शांडिल्य ऋषींचे समाधी स्थळाचं आपण दर्शन घेऊया. इकडे तुळजा भवानी मातेचं मंदिर आहे, पांडुरंग परमात्म्याचं मंदिर आहे आणि समाधी स्थळ वगैरे सुद्धा आहे. हे इथून आल्यानंतर हे समाधी स्थळ इथं सुरुवात होते. ही शिळा आहे शांडिल्य ऋषी. तिकडे सुद्धा मंदिर आहे, तिथेही समाधी वगैरे. आणि हे मंदिर आहे चक्रेश्वर महाराजांचं मंदिर आणि ही शांडिल्य ऋषींची समाधी आहे. हे विठ्ठल रुक्मिणी माता मंदिर आणि हे महादेवाचं मंदिर आहे. हे पिंड आहे. ओम नमः शिवाय. हे चक्रेश्वराचं मंदिर, हे या महाराजांचं कीर्तन आहे आज. जय हरी रामकृष्ण हरी महाराज. तुमचं आहे का कीर्तन आज? काय नाव महाराज माऊली?
हा, बिरदवडे.
काय नाव आपलं? बिरदवडे महाराज.
ते करी कीर्तनकार तिकडे.
हाव का? ठीक आहे, ठीक. महाराजांचं कीर्तन आहे.
जय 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 जय.